जिल्हाधिकारी वाजवी टाळ सिईओच्या हाती खंजिरी, मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी निघाली शहरात वारी. वाशिम जिल्ह्याच्या कार्यक्षम जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस मॅडम, सतत कार्यात मग्न असणारे मुख्य कार्यकारी अधिकारी वाघमारे साहेब, बासुर मॅडम यांच्या मार्गदर्शनात मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी वाशिम शहरात काढलेल्या प्रबोधन वारीमध्ये वासुदेवांची वेशभूषा घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी व जिल्हा परिषदेतील कर्मचारी सहभागी झालेत. वाशिम जिल्ह्यात सर्वात जास्त मतदान प्रत्येक शहरातील, गावातील मतदारांनी करावे यासाठी जास्तीत जास्त प्रशासनाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस मॅडम, जिल्ह्यातील त्यांचे प्रशासनातील सहकारी त्यांच्या उपस्थितीत दिंडीचे माध्यमातून करण्याचा विशेष स्तुत्य कार्यक्रम शहरामध्ये राबविण्यात येत आहे. जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले तर नक्कीच आपल्या मनासारखे सरकार व मनासारखे प्रशासन चांगल्या पद्धतीने काम करेल यासाठी प्रशासनाच्या जनतेच्या मनातील प्रशासन नक्कीच भविष्यात येईल यासाठी मतदान करणे गरजेचे आहे, असे आवाहन जिल्हाधिकारी बुवनेश्वरी एस मॅडम वाशिम यांनी केले आहे. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील, INDIAN NEWS 24 साठी.